नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो मी शुभम जाधव agrineer मध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी आपण नवीन मशीन खरेदी करतो त्यावेळी ही मशीन चालू करताना काही काळजी घ्यायची, जसं की आपला accelerator switch, on off switch किंवा आपला सेफ्टी क्लच किंवा यासारख्या गोष्टी आहेत. त्यामध्ये जर आपल्याला प्रॉपर माहिती नसली तर आपली क्लच प्लेट जाते, त्या मशीनला प्रॉब्लेम येतात आणि नवीन मशीन सुद्धा बंद पडू शकते. तर हे सगळे प्रॉब्लेम आहेत. या प्रॉब्लेमचं सोल्युशन ही मशीन कशा प्रकारे चालते आणि आपल्या शेतकऱ्यांना कशा प्रकारे याचा फायदा होऊन आपण मशीन कसं चालवावं, कमीत कमी मेंटेनन्समध्ये आपलं मशीन चांगल्या प्रकारे जास्त दिवस टिकेल, त्याची लाईफ वाढेल, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की आपलं मशीन चालू कसं करायचं. तर मशीन चालू करण्यासाठी तुम्ही बघू शकता की आपली ही जी काही अटॅचमेंट आपण दिलेलं आहे, जसं की हा रिकॉल स्टार्टर, यामध्ये बघू शकता हा जो चोक सिस्टीम दिलेला आहे आणि हा आहे तो पेट्रोल फ्युएलचा ऑन ऑफ स्विच आहे. हा कंटिन्यू ऑनच असतो, जो की आम्ही तुम्हाला सेटिंग करून दिलेला असतो. आपल्याला मशीन चालू करण्यासाठी हा जो चोक आहे तो पहिल्यांदा आपल्याला ओढायचा आहे, त्यामुळे चोक देणे असं याला म्हणतो आपण. चोक द्यायचा, त्यानंतर इकडे यायचं, आपली जी मशीनचा जो आहे ते न्यूट्रलमध्ये आपल्याला पाहिजे. बघू शकता की आपल्या मशीनला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे तीन गिअर आहेत. यामध्ये मशीन बघू शकता की आपला हा जो झिरो मध्ये आहे, झिरो मध्ये आहे याचा अर्थ हे मशीन आपलं न्यूट्रल आहे. न्यूट्रल आहे. ऍक्सिलेटर थोडासा वाढवायचा, बघू शकता पंचवीस ते तीस टक्के ऍक्सिलेटर वाढवायचा. आणि इकडे बघू शकता आपल्या मशीनला आपण ऑन ऑफ स्विच दिलेला आहे. आता हा ऑफ आहे, आपण ऑन करायचा. बघू शकता मी ऑन केलेला आहे, ऍक्सिलेटर वाढवलेला आहे, मशीन न्यूट्रलमध्ये ठेवलेला आहे आणि त्यानंतर आम्ही चोक सुद्धा दिलेला आहे, चोक सुद्धा दिलेला आहे. आता आपला हा रिकॉल आहे तो इझिली वाढायचा आहे. मी इझिली वाढतोय, बघू शकता एकदम सिंपल वाढलेला आहे मी, कारण आपलं हे पेट्रोल इंजिन आहे, चालू करायला अतिशय सोपं आहे. शेतकरी मित्रांनो, चॉक नंतर आपल्याला लगेच बंद करायचा आहे. यामध्ये बघू शकता मशीन आपलं प्रॉपर चालू झालेलं आहे आणि हा जो चोक आहे, हा जो चोक आहे मशीन चालू झालं की लगेच आपला चॉक आहे तो आहे त्या स्थितीमध्ये आणायचा आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो ही चालू करायची आपली पद्धत आहे. अशा प्रकारे आपण मशीन चालू केलं तर आपल्याला चालू करायला किंवा आपल्या रिकवायला कोणतीही अडचण येणार नाही, भविष्यामध्ये कोणताही मेंटेनन्स काढणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपलं मशीन चालू झालं, त्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांना प्रॉब्लेम येतो ते म्हणजे आपली क्लच प्लेट जाते. क्लच प्लेट का जाते याचं सुद्धा मी तुम्हाला कारण सांगणार आहे आणि त्याचा जो काही उपाय आहे ते सुद्धा मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला तुम्हाला क्लच प्लेट का जाते ते सुद्धा सांगतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या agrineerच्या मशीनची खासियत अशी आहे की आपण पहिल्यांदा गिअर टाकायचा आहे. पहिला गिअर टाकलेला आहे मी बघू शकता, त्यानंतर आपला सेफ्टी क्लच दाबायचा आहे. अशी आपल्या मशीनची खासियत आहे. यामध्ये काय होतं, कोणत्याही प्रकारचा ऍक्सिडेंट होत नाही, मशीन अंगावर येत नाही. हा विचार करून आपल्या आर एन डी डिपार्टमेंटने हा निर्णय घेतलेला आहे की आपला सेफ्टी क्लच दाबूनच आपलं मशीन चाललं पाहिजे. यामध्ये आपले शेतकरी बांधव काय करतात, यामध्ये आपली क्लच प्लेट का जाते याचं सुद्धा मी कारण तुम्हाला सांगतो. आपले शेतकरी बांधव काय करतात, यामध्ये सेफ्टी क्लच आधीच दाबून धरतात, त्यामध्ये असाच घेर टाकतात, त्यामध्ये चालूमध्ये हे जे मशीन क्लच प्लेट आहे ते आपली खराब होते आणि क्लच प्लेटचं काम निघतं. आणि त्यानंतर घेर टाकला आणि हा जो सेफ्टी क्लच दाबला तरी मशीन जागेवरून हलत नाही.
ही कारणं आहेत, या कारणामुळे आपली क्लच प्लेट जाते. तर याचं सोल्युशन म्हणून मी तुम्हाला सांगतो, ॲग्रीनियरच्या प्रत्येक मशीनला हीच खासियत आहे की आपण पहिल्यांदा गिअर टाकायचा आहे आणि गिअर टाकल्यानंतर ज्यावेळी गिअर आपला एंगेज होतो त्यानंतर आपल्याला हा सेफ्टी क्लच दाबायचा आहे, जेणेकरून हा दाबल्यानंतर आपला जो मशीन आहे ते पुढे जातं. याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक मी तुम्हाला आता लगेच दाखवतो. यामध्ये बघू शकता मशीन मी न्यूट्रल ठेवतो, ॲक्सिलेटर तर वाढवलेला आहे, स्विच आपला मी ऑन केला, यामध्ये मी थोडं चोक देतो, चोक द्यायचा आणि त्यानंतर मशीन चालू झाला की लगेच बंद करायचं. बघू शकता यामध्ये मी इझिली ओढतो आता पण बघू शकता यामध्ये आता मी गिअर टाकला, गिअर टाकला सेफ्टी क्लच, त्यानंतर आपल्याला हा जो क्लच आहे तो दाबायचा. शेतकरी मित्रांनो, हा झाला पहिला गिअर. त्यामध्ये दुसरा गिअर टाकताना सुद्धा बघू शकता की आपला दुसरा जो गिअर आहे त्यामध्ये हा दुसरा गिअर चालू आपलं मशीन झाल्यानंतर हा दुसरा गिअर टाकायचा, त्यानंतर आपला हा सेफ्टी क्लच दाबायचा आहे. ॲक्सिलेटर हा पस्तीस टक्के तुमच्या गरजेनुसार तुम्ही वाढवा, त्यानंतर सेफ्टी क्लच दाबा, आपलं मशीन दुसऱ्या गिअरवर रन होतं. शेतकरी मित्रांनो, आता पहिला गिअर झाला, दुसरा गिअर झाला, आता आपल्या शेतकरी बांधवांना रिव्हर्स गिअर आहे त्याचं सुद्धा मी सेटिंग सांगणार आहे. रिव्हर्स गिअर हा फक्त आपला वळण्यासाठी आहे, जो नाही की तो काम करण्यासाठी आहे. तर रिव्हर्स गिअरचं स्पीड किती, तर आपला हा वळण्यासाठी फक्त हा जो टर्निंगसाठी आपण हा दिलेला आहे. रिव्हर्स गिअर मला टाकताना सुद्धा बघू शकता की आपण हा जो न्यूट्रल ठेवायचा आहे मशीन आणि आपला जो राईट हँडमध्ये आपला हा लिव्हर पकडायचा आहे आणि त्यानंतर हा सेफ्टी क्लच आपण दाबायचा आहे, त्यानंतर मशीन आपला आपोआप माघारी येतं. अशा प्रकारे हे रिव्हर्स गिअरचं सुद्धा सेटिंग आहे. त्यामध्ये आपले हे दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्समध्ये चालणारं मशीन हे कसं चालवायचं, कमीत कमी मेंटेनन्स कसं देऊ शकतं याचं सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे. तुम्ही जर अशा प्रकारे मशीन चाललं तर तुमचं वर्षानुवर्ष मशीन काम काढणार नाही आणि आपलं मेंटेनन्सचा खर्च आहे तो कमी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता चालू बंद करायचं झालं, गिअर कसा टाकायचा झाला, त्यानंतर आपली सर्व्हिसिंगची जे काही प्रोसेस आहे ती मी तुम्हाला सांगतो. सर्व्हिसिंग आपलं जे पहिलं आहे ते आपल्याला वीस तासाला, म्हणजे आपलं जर सरासरी मी तुम्हाला सांगतो की जर आपलं वीस लिटर पेट्रोल जर संपलं, आपल्या एका तासाला साडेसातशे एम एल पेट्रोल लागतं, सरासरी आपल्या चालवण्यावर अवलंबून असतं. एका तासाला एक लिटर पेट्रोल धरलं तर वीस तासाला वीस लिटर, आपलं वीस लिटर पेट्रोल संपलं की आपलं ओळखायचं की आपलं पहिलं सर्व्हिसिंग आलेलं आहे. पहिल्या सर्व्हिसिंगला कसं करायचं, यामध्ये इंजिन ऑइल आणि गिअर ऑइल या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत. इंजिन ऑइल आहे ते वेगळं आहे, गिअर ऑइल आहे ते वेगळं आहे. आपलं इंजिन ऑइल आहे ते वीस डब्ल्यू चाळीसचं आपल्याला इंजिन ऑइल टाकायचं. या मशीनला आपल्याला हे सात एच पीचं पेट्रोल इंजिन आहे, याला आपला साडेसहाशे एम एल इंजिन ऑइल आहे. वीस डब्ल्यू चाळीसचं सिंथेटिक ऑइल यूज करा कोणतंही, यामध्ये आपलं चालू शकतं वीस डब्ल्यू चाळीस. यामध्ये गिअर ऑइल आहे ते आपलं चौदाशे एम एल म्हणजे दीड लिटरचा आपला गिअरबॉक्स आहे, याला सुद्धा आपला चौदाशे एम एल गिअर ऑइल टाकायचं आहे. जसे की नंबर आहे ई पी नाईन्टी, हे ई पी नव्वद नंबरचं जे गिअर ऑइल आहे ते या मशीनला लागतं. यामध्ये सर्व्हिसिंग कसं करायचं किंवा त्याचा लाईव्ह डेमो, लाईव्ह प्रोसेस जी आहे ती सुद्धा मी व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देतो, कशा प्रकारे आपलं सर्व्हिसिंग करायचं आहे हे मशीनचं किंवा आपल्या कोणत्याही मशीनचं कशा प्रकारे सर्व्हिसिंग करायचं हीच प्रोसेस आहे, फक्त आपल्या आठ एच पीला अडीच लिटरचा गिअरबॉक्स आहे, यामध्ये आपलं जे गिअर ऑइल आहे ते अडीच लिटर लागतं आणि आपला हा सात एच पीचा इंजिन आहे, हा दीड लिटरचा गिअरबॉक्स आहे, याला गिअर ऑइल दीड लिटर लागतं. त्यामध्ये अशा प्रकारे आपली ही सर्व्हिसिंगची प्रोसेस आहे, त्याची सुद्धा मी डिस्क्रिप्शन लिंक देतो, ती व्हिडिओ नक्की बघा. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपल्या गाडीचं सर्व्हिसिंग आहे तशीच ही प्रोसेस आहे. यामध्ये पहिलं सर्व्हिसिंग वीस तासाला करा, दुसरं सर्व्हिसिंग आहे ते तीस तासाला करा आणि तिसरं जे सर्व्हिसिंग आहे ते आपल्या चाळीस तासाला. त्यानंतर जी सर्व्हिसिंग आहे दर चाळीस तासाला तुम्ही सर्व्हिसिंग करावं. ती जर प्रोसेस तुम्ही फॉलो केली तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, मशीन आपलं स्मूथ चालणार आणि आपल्या कामामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान जय किसान.